सध्या विधानसभा निवडणुकीची धुमाकूळ सुरू आहे. अशातच नेते मंडळी आपापल्या जवळच्या, दूरच्या तसेच नाराजगीमध्ये असलेल्या कार्यकर्त्यांची समजूत घालून आपली मतदानाची टक्केवारी वाढवित आहेत. अशातच उमरेड भिवापूर परिसरात चार साजत असलेले समाजसेवक चेतन पडोळे यांची आतापर्यंतची नेमकी भूमिका समोर आलेली नाही. गेल्या कित्येक वर्षापासून ते परिसरात समाजसेवा करीत आहेत. लोकांचे तहसीलचे कामे असो, हॉस्पिटलचे कामे असो वा इतर कुठलेही मदतीचे कार्य असो, चेतन पडोळे यांना हाक देताच ते सदैव लोकांच्या मदतीला हजर असतात. त्यामुळे परिसरात त्यांचा मोठा चाहता वर्ग सुद्धा आहे. त्यात लहान, तरुण, वृद्ध सर्वच लोक चेतन पडोळे यांच्या कार्याला सलाम करतात, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. मात्र असं असताना या विधानसभा निवडणुकीत चेतन पडोळे यांचा कुणाला पाठिंबा राहील हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. सध्या तरी त्यांनी कोणत्याच पक्षाला आपला जाहीरपणे पाठिंबा घोषित केलेला नाही. त्यामुळे शेवटच्या क्षणी ते कोणाला पाठिंबा देतील याकडे सर्वांचे लक्ष राहणार आहे. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.